आणि आता बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामधल्या नारायणगाव इथे 3 गाड्यांचा अपघात झालाय आणि या अपघातामध्ये 9 जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. अजून 11 जण जखमी आहेत आणि यापैकी काही जखमींची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे आणि म्हणूनच कदाचित मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो अशी ही भीती आहे. आयशरनं एका मॅक्झिमो प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला धडक दिली आणि मॅक्झिमो गाडी ही समोर उभ्या असलेल्या कोल्हापूर डेपोच्या ST बसला जाऊन धडकली. आयशर आणि बसच्या मागे मॅक्झिमो गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. 2 गाड्यांच्या मध्ये ही गाडी अडकली आणि त्यामुळे या गाडीमध्ये बसलेल्या अनेकांना जबरदस्त मार लागला. 9 जणांचा जागीच मृत्यू झाला, इतर 11 जण जखमी आहेत. या जखमींपैकी काहींची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. कोल्हापूर बस डेपोची ही गाडी होती. या गाडीला जाऊन ही दुसरी गाडी धडकली आणि त्यावेळेस या गाडीला पाठच्या गाडीची सुद्धा धडक बसली. त्यामुळे दोन मोठ्या गाड्यांच्या मध्ये अडकलेल्या या गाडीमध्ये 9 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला.
यामध्ये नाशिकहून पुण्याकडे म्हणजे आळेफाटाहून नारायणगावकडे जाणाऱ्या पुण्याच्या ज्या लेनवर नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक ST महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा ॲक्सिडेंट झाला असून ह्याच्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
जिथे उभा आहे तो हा पुणे नाशिक महामार्ग. या पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ असणारा हा वालझडे मळा आणि या ठिकाणी आज सकाळी 10:30 वाजता एक भीषण अपघात झाला. या आळेफाट्याच्या बाजूने जी मॅक्झिमो गाडी येत होती ती मॅक्झिमो गाडी पुढे चाललेली असताना त्याच्या पाठीमागून येणारा जो आयशर आहे त्याने त्याला जोरदार धडक दिली आणि समोर या बाजूला इथे एक ST उभी होती जी ब्रेक फेल झाल्यामुळे साईडला उभी केली होती आणि त्यावर जाऊन हा मॅक्झिमो अगदी चेंडूसारखा आदळला आणि त्याच्यामध्ये आपण जर त्या मॅक्झिमोची अवस्था पाहिली तर निश्चितच आपल्याला कळेल याची भीषणता किती होती. याच्यामध्ये 9 जण हे जागीच ठार झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये जवळजवळ 6 ते 7 जण हे गंभीर जखमी आहे. गंभीर जखमींना ग्रामीण रुग्णालय आणि शेजारच्या एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. आता या ठिकाणी जे दृश्य आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतोय की इथून त्या ज्या गाड्या आहेत त्या हलवण्यात आलेल्या आहेत. मात्र या मृतांमध्ये जी काही लोक समाविष्ट आहेत ती इथे आळेफाटा परिसरामधले जे काही वाडगाव कांदळी आहे त्या ठिकाणची काही लोक आहे. ही माल वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी होती. याच्यामध्ये एक कॉलेजचा युवक देखील होता. अशा पद्धतीने एक 5 वर्षाचं बालक देखील. तर हे सगळं हृदयद्रावक असं दृश्य होतं आणि ते पाहताना निश्चितच आपल्याला वेदना होतील अशा परिस्थितीची ही सगळी दृश्य पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. मात्र भविष्यात अशा काही घटना घडू नयेत या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण पुणे नाशिक महामार्गावर काल चाकण शिक्रापूरवर झालेला कंटेनरचा थरार आणि आज झालेले 9 मृत्यू या सगळ्या गोष्टींवर एक प्रश्नचिन्ह उभं करते आणि प्रशासनाला खडबडून जाग आणण्यासाठी आता हा अपघात पुरेसा असणार आहे का, हा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. अविनाश पवार, NDTV Marathi, Narayangaon.